नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा येथील रायवुड इंटरनॅशनल स्कूलच्या बालदिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळा येथील रायवुड इंटरनॅशनल स्कूलमध्ये 14 नोव्हेंबर रोजी बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बालदिनानिमित्त शाळेला आकर्षक सजावट करण्यात आली होती. शाळेतील पालक शिक्षक संघ यांच्या पुढाकाराने शाळेत वेगवेगळे गेम्स स्टॉल्स, फूड स्टॉल्स तसेच विज्ञानविषयक माहिती दर्शविणारे उपक्रम उभारण्यात आले होते. तसेच प्रशिक्षित शिक्षकांच्या मदतीने गायन, वादन व नृत्य स्पर्धा आयोजित केल्या होत्या. शाळेत बालदिन साजरा करताना विद्यार्थ्यांचा आनंद व उत्साह द्विगुणित झाला होता. प्री प्रायमरी ते उच्च माध्यमिकपर्यंत सर्वच मुलांनी हसतमुखाने या स्पर्धांमध्ये, खेळांमध्ये भाग घेतला. तसेच नवनवीन खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या प्रसंगी शाळेचे मुख्य विश्वस्त रोशन पटेल यांनी पालक शिक्षक संघाने केलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले व पालकांनी दिलेल्या प्रेम व समर्थनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच सर्व विद्यार्थी व शिक्षकांस बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.